मित्रांनो, राज ठाकरे महायुतीमध्ये सामील झालेत, सामील होणार आहेत, सामील होणार आहेत याबद्दल चर्चा चालू आहे. मित्रांनो, हे कसं घडलं, कधी घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. हे कसं घडलं, कधी घडलं हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, राज ठाकरे हे युतीमध्ये सामील होणार आहेत, महायुतीमध्ये सामील होणार आहे. आणि याची सुरुवात कधी झाली? पी हळद हो गोरी, पी हळद हो गोरी नव्हे, रात्री स्वप्न पडलं आणि दुसऱ्या दिवशी साकार झालं असं नव्हे मित्रांनो. त्याला एक काळ, वेळ आणि परिस्थिती लागते. उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे, त्याला एक प्रदीर्घ एक वेळ लागतो. मित्रांनो, लक्षात आलं का? एखादा रोग ज्यावेळी जडतो ना मित्रांनो, एखादा रोग तो काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी जडवलेला असतो. तो फक्त लक्षात यायला वेळ जातो, त्याची लक्षणं दिसायला वेळ जातो. काही काळानंतर त्याची लक्षणं दिसायला सुरुवात होते, तो समजायला सुरुवात होतो कधी हा रोग लागलाय म्हणून. तशीच कुठलीही एखादी गोष्ट असते, कुठलीही एखादी गोष्ट ज्यावेळी घडते त्या गोष्टीला घड ज्यावेळी जी घडते, दिसते, निदर्शनं देते, लक्षात येते, ती वेळ नसते ती घटना घडण्याची. त्याची प्रोसेस काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी सुरू झालेली असते. तशीच ती गोष्ट आहे मित्रांनो. आता उद्धव ठाकरेंची गोष्ट वेगळी आहे. ते दिवस रात्र रडत असतात, ते दिवस रात्र रडत असतात, ते फक्त मातम करतायत, ते आकांड तांडव करतायत. ह्याच्या पलीकडे त्यांना दुसरं काही येत नाही मित्रांनो, लक्षात आलं का? ते फक्त आकांड तांडव करतायत. माझी ही गोष्ट चोरीला गेली, माझं असं झालं, माझं तसं झालं, माझं ह्याने नुकसान केलं, माझं त्याने नुकसान केलं, बस दुसऱ्यावरती आरोप लावणं याच्या पलीकडे या व्यक्तीला काही येत नाही. ह्या व्यक्तीला समाजकारण कळत नाही, ह्या व्यक्तीला राजकारणसुद्धा कळत नाही. राजकारण कशाशी खायचं आणि समाजकारण कशाशी खायचं हे या व्यक्तीला माहिती नाही. त्यामुळे ह्या व्यक्तीबद्दल आपण बोलणं बाजूला ठेवूया. ह्या व्यक्तीला राजकारणाशी माहिती नाही, गंध नाही आहे आणि समाजकारणाशी गंध नाही आहे मित्रांनो. पण राज ठाकरे ह्या ह्या व्यक्तीला समाजकारण आणि राजकारण कळतं.
कसं कळते? तर त्यांनी काम केलं आहे, बाळासाहेबांबरोबर काम केलं आहे अगदी लहानपणापासून, आणि ती विचारधारा त्याची आजही आहे, जिवंत आहे त्याच्यामध्ये. कुठली विचारधारा? तर शिवसेनेची विचारधारा. जरी ते स्वतःला आता मनसैनिक म्हणत असतील तरी ते अजून त्यांचा जो आत्मा आहे ना तो शिवसैनिकाचाच आहे, शिवसैनिकाचा मित्रांनो. कारण ते तत्व, ती विचारधारा अजूनही त्याच्यात जिवंत आहे राज ठाकरेमध्ये. त्यामुळे त्यांचा जो आविर्भाव आहे, बोलण्याची भाषा आहे, ठाकरी भाषा आहे, बाळासाहेबांची जी सारखी जी लखब आहे त्यांची, त्याला कारणच ते आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे त्यांनी बाळासाहेबांचा वारसा पुढे ते घेऊन चालले, विचारधारेचा, त्यांच्या संस्काराचा, त्यांच्या संस्कृतीचा. मित्रांनो, त्यामुळे त्यांना राजकारण आणि समाजकारण कळते. फक्त सुरुवातीच्या काळात त्यांनी काही चुका केल्या आहेत, काही चुका केल्या आहेत अगदी घाई गडबड करून, अतिताईपणा करून, अतिताईपणा करून त्यांनी काही चुका केल्या आहेत. त्या त्यांच्या आता लक्षात आल्या आहेत, त्या त्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. आणि ह्याची वाच्यता त्यांनी मागच्या त्यांच्या मेळाव्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो मेळावा भरला त्या मेळाव्यामध्ये त्यांनी त्याची वाच्यता केली आहे. काय? तर संयम ठेवणं, संयम, पेशन्स. आपल्या नेत्यांना, आपल्या आपले जे त्यांचे जे हे आहेत, कोण कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधताना, त्यांच्या नेत्यांना संबोधताना त्यांनी काय सांगितलं? पेशन्स ठेवा, संयम ठेवा. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांच्या आचार विचारामध्ये काय परिवर्तन येतंय, त्यांच्या आचार विचारांमध्ये परिवर्तन येते. मित्रांनो, त्यांनी सुरुवात जी केली ना, महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना सुरू केली, त्यावेळी त्यांनी फक्त महाराष्ट्रापुरता विचार केला, मराठी माणसांचाच विचार केला. त्यावेळी त्यांनी जे परप्रांतीय येत होते, बिहार, यू पी, बिहार, झारखंड किंवा अन्य कुठल्या प्रांतातून जे परप्रांतीय येत होते त्यांचा त्यांनी विरोध केला. एवढ्यासाठीच विरोध केला कारण ते फक्त महाराष्ट्रापुरतंच राजकारण करत होते, महारा मराठी माणसांसाठीच राजकारण करत होते. मराठी माणसांच्या हिताचं संरक्षण करण्याचा त्यांनी विचार केला होता. इकडचे जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांचं, म्हणजे जे फक्त मराठीच नव्हे तर इतर भाषिक पण जे इथे स्थानिक झाले ते वर्षानुवर्षे इथे राहत आहेत, त्यांच्या पिढ्यानपिढ्या इथे गेले आहेत, अशा लोकांच्या, अशा नागरिकांच्या त्यांच्या भल्यासाठी, त्यांचे जे हक्क आहेत त्यांचे हक्क सांभाळण्यासाठी, त्या हक्कांचं कुठेही हक्कांची कोणी चोरी करणार नाही, त्यांचा हक्क कोणी हिरावून घेणार नाही, याची दक्षता ते बाळगत राहिले. त्यामुळे ते फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित राहिले. त्यामुळे कसं दिसायला लागलं की ते बिहारचं, यू पीवाल्यांचं, म्हणजे परप्रांतीयांचं ते काय करतात, विरोध करतायत, त्यांना त्रास देत आहेत, असं दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केला विरोधकांनी. त्यांचा तर तो मनसुबा नव्हता, परप्रांतीयांचा विरोध करणं हा त्यांचा मनसुबा नव्हता, हे त्यांचे विचारसुद्धा नव्हते. पण हे विरोधकांनी किंवा त्या पत्रकारांनी ती गोष्ट काय आणखीन मीठ मसाला लावून सांगायला सुरुवात केली, म्हणून ते बदनाम झाले. मित्रांनो, लक्षात आलं का? कोणताही बाप आपल्या कुटुंबातील सदस्यांचाच विचार करेल, कोणताही कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबातील सदस्यांचाच विचार करेल, त्यानंतर तो इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांचा विचार करेल, समाजाचा विचार करेल. तसाच विचार राज ठाकरे यांनी केला होता. त्याचं कुटुंब कुठलं होतं तर महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये राहणारे स्थानिक हे त्यांच्यासाठी कोण होते, सदस्य होते, त्यांचे कुटुंबातील सदस्य, म्हणून त्यांनी फक्त महाराष्ट्रापुरता विचार केला होता. त्यामुळे जे काय त्यांच्याबद्दल चर्चा झाली, त्यांच्याबद्दल ज्या काय विरोधी टिप्पण्या झाल्या, त्याला कारण विरोधक आहेत आणि काही पत्रकारसुद्धा आहेत मित्रांनो. पण त्यांचे हेतू वाईट नव्हता, हेतू चांगलाच होता. त्यांच्याकडे महाराष्ट्रासाठी देण्यासाठी ब्लू प्रिंट होतं, रोडमॅप होता, महाराष्ट्र कसा घडवायचा हे स्वप्न त्यांच्याकडे होतं. म्हणजे त्यांना समाजशास्त्रसुद्धा कळतो, राजकारणाबरोबर त्याला समाजकारणसुद्धा कळते. मित्रांनो, लक्षात आला का? अशी ही व्यक्ती. पण एका एक दोन वर्षापूर्वीच त्यांनी काय केलं, आपले आपला जो मा निर्णय आहे तो बदलला, आपला मार्ग बदलला. म्हणजे मार्गावर ते आहेत त्याच, महाराष्ट्राचा विचार करताच आहे, पण त्याबरोबर त्याने हिंदुत्व पण स्वीकारलं. सुरुवात कुठून झाली? हिंदुत्वाकडून. त्याने हिंदुत्व स्वीकारलं आणि कुठेतरी ते लवचिक झाले, परप्रांतीयांसाठी ते लवचिक झाले, सॉफ्ट झालेत. ते वेगळ्या त्यां आपल्या ती आपली भाषा समजावायला लागले.
आपली भाषा काय आहे, आपले विचार काय आहेत, आपली मतं काय आहेत, हे ते समोर प्रखरतेने मांडायला लागले. मला विरोध नव्हता कोणाचा, मला परप्रांतीयांचा विरोध नव्हता, तर मला दोन गोष्टी दा जाणून दाखवायच्या होत्या, लक्षात आणून द्यायच्या होत्या. त्या म्हणजे तुमचे जे राजकर्ते आहेत तुमच्या राज्याचे, म्हणजे बिहारचे, यू पीचे जे राजकर्ते आहेत, त्यांना हे समजायला पाहिजे की माझ्या राज्यातून जर माझे नागरिक परप्रांत परप्रांतात जात आहेत, दुसऱ्या राज्यात जात आहेत पोटा पाळण्यासाठी, तर आपण कुठेतरी कमी आहोत, आपण नालायक आहोत, हे सुद्धा त्यांना जाणून द्यायचं होतं. ही जाणीव करून द्यायची होती त्या त्या राज्यातील त्या त्या नेत्यांना. मित्रांनो, एखादी व्यक्ती हजारो किलोमीटर का जाते, तर ज्या के ज्या ठिकाणी ती राहते त्या ठिकाणी त्याला त्याचा पर्याप्त पुरेपूर त्याला मोबदला मिळत नाही किंवा तिथून त्याला रोजगार मिळत नाही, तिथून त्याचं भलं होत नाही आहे, म्हणून तो हजारो किलोमीटर तिथून दुसरीकडे जातो. तशीच घटना यू पी बिहारच्या नागरिकांबरोबर होत होती, हेही त्यांनी लक्षात आणून दिलं राज ठाकरेंनी. मित्रांनो, लक्षात आलं का? पण ज्यावेळी त्यांनी हिंदुत्व स्वीकारलं आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ते विचार करायला सुरुवात केलं त्यांनी, जी विचारधारा आज भाजपाची आहे, जी विचारधारा शिवसेनेची होती, तीच विचारधारा त्यांनी परत स्वीकारली. फक्त मराठी माणसापुरतेच ते मर्यादित राहिले नाहीत, मराठी माणसाच्या बाहेर त्यांनी विचार करायला सुरुवात केली. मित्रांनो, लक्षात आलं का? तिथूनच सुरुवात झाली. त्यांनी गुढीपाडव्याच्या त्या मेळाव्यात कुठे शिवतीर्थावरती ज्यावेळी आपल्या नेत्यांना, जनतेला आणि आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं, त्यावेळी त्यांनी ही गोष्ट सांगितली, लक्षात आणून दिली. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याचवेळी त्यांचे हे विचार बदलले होते, त्यांचा तो राजमार्ग बदलला होता, ते राजमार्गावरती आले होते. मित्रांनो, लक्षात आलं का? ही त्यांची सुरुवात आहे, युतीमध्ये सामील होण्याची ही सुरुवात आहे. म्हणजे कोणीही त्याला त्यांना जवळ करू शकतो. त्यानंतर ज्या घटना घडत गेल्या मित्रांनो, ज्यावेळी ते दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवार काँग्रेस यांचे इनडायरेक्टली ते प्र प्रचारक झालेत आणि लावतो व्हिडिओ, अशी ज्यावेळी सुरुवात त्याने केली, नकारात्मक राजकारण करायला सुरुवात केली आणि या नकारात्मक राजकारणामधून त्यांना त्यांच्या वाटेला काय आलं हे नंतर त्यांना दिसलंच.
मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांनी जे नकारात्मक राजकारण केलं त्याच्यातून त्यांच्या वाट्याला काय आलं हे त्यांना कळलं, आपण कुठे चुकतोय. आणि त्यांच्या लक्षात आलं की नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक राजकारण करतायत. मी म्हणाल्याप्रमाणे, मी जो म्हणालो आहे की राजकारण किंवा समाजकारण हे शंभर टक्केच होते. कुठलीही गोष्ट आपण शंभर टक्केच करतो. ऐंशी टक्के राजकारण किंवा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं होत नाही मित्रांनो. शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के समाजकारण. जे समाजकारण, जे राजकारण समाजकारणासाठी, समाजासाठी केलं जाते सकारात्मक पद्धतीने, तेच काय असते सकारात्मक राजकारण, तेच म्हणतात समाजकारण. आणि जे राजकारण स्वतःसाठी, मतलबासाठी, स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी केलं जाते असं नकारात्मक राजकारण, असं नकारात्मक राजकारण ते फक्त राजकारण होते. दुसऱ्याचा फक्त विरोध करणं, दुसऱ्याला फक्त दोष देणं, जे उद्धव ठाकरे करतायत ते फक्त राजकारण करतायत, ते समाजकारण करत नाही आहेत. जर ते मुख्यमंत्री झालेत, ज्यावेळी ते मुख्यमंत्री झालेत त्यावेळी त्यांनी फक्त समाजकारणाचा विचार केला असता, कारण राजकारण संपलं होतं त्यावेळी. ज्यावेळी ते मुख्यमंत्री झाले त्यांनी राजकारण करून ते मुख्यमंत्रीपद मिळवलं, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी समाजकारण करायला पाहिजे होतं, सकारात्मक समाजकारण करायला पाहिजे होतं, पॉझिटिव्ह समाजकारण करा राजकारण करायला हवं होतं. ते जर राजकारण त्यांनी केलं असतं तर समाजाचं भलं झालं असतं आणि त्यांचंही भलं झालं असतं. पण तसं त्यांनी केलं नाही आणि ते नकारात्मक राजकारण करत राहिले. हीच गोष्ट कोणाच्या लक्षात आली? राज ठाकरेंच्या, की आपण आतापर्यंत फक्त नकारात्मक राजकारण करत आलो. मी, माझा मुलगा याच्या पलीकडे ते जात नव्हते. ज्यावेळी त्यांनी नेत्यांचा विचार करायला सुरुवात केली, ज्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांचा विचार करायला सुरुवात केला, त्यावेळी त्यांना कळलं की आपण सकारात्मक राजकारण करणे आणि फक्त आपल्या कुटुंब आणि परिवाराच्या मर्यादित हा पक्ष न ठेवणं, आपल्या कुटुंबाच्या परिवाराच्या मर्यादित हा पक्ष, ही संघटना न ठेवता, ही संघटना कोणाची आहे तर सर्व कार्यकर्त्यांची आहे, नेत्यांची आहे, हे ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं म्हणून त्यांनी ते भाषण केलं. आणि भाषणामध्ये मागच्या कालच्या नाशिकला जे भाषण केलं त्यांनी आपलं वक्तव्य मांडलं, आपले विचार मांडले. काय म्हणाले ते? पॉझिटिव्ह, सकारात्मक. आपल्याला आता सकारात्मक राजकारण करायचं आहे. आपल्याला आता काय काय करायचं आहे तर पेशन्स ठेवायचे. कसं काय वक्तव्य केले त्यांनी की आपल्याला पेशन्स ठेवायचे, म्हणजे आपल्याला सबर ठेवायचं आहे, सबुरीने वागायचं आहे. तर पेशन्स राहिलेत आपल्याकडे, तरच आपण काहीतरी साध्य करू शकतो, असं त्याने आपल्या नेत्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं. पेशन्स, संयम. मित्रांनो लक्षात आलं का? संयम ठेवणं हेच सकारात्मक राजकारण त्यांनी सुरुवात केलं. मित्रांनो आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी त्यांना ही गोष्ट कळली की आपण जे काय नकारात्मक राजकारण केलं त्यामुळे आपल्या वाट्याला काय आलं आहे ते, आणि त्यानंतर जे सकारात्मक राजकारण ते करायला सुरुवात केली त्यांनी, त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं आणि त्या काळापासून त्यांच्या ते इतरांशीही जोडले गेले. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. मित्रांनो आपल्याला जे निदर्शनात आलं की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेत, एकनाथ शिंदे त्यांच्या घरी गेलेत, भाजपाचे अध्यक्ष त्यांच्या घरी गेलेत. मित्रांनो ही गोष्ट त्याचवेळी घडली का? मुळीच नाही. ही गोष्ट अगोदरपासून घडत आलेली आहे, फक्त ती जगजाहीर नव्हती, जग जाहीर नव्हती. माझे जे विचार आहेत, माझा जो अभ्यास आहे, माझं जे परीक्षण आहे त्यानुसार मी सांगतोय, ही सुरुवात अगोदर झालीच होती. यांच्या भेटीगाठी, यांचे वादसंवाद सुरू झाले होते, ते फक्त पब्लिक डोमेनमध्ये नव्हते, सार्वजनिक नव्हते, पण सार्वजनिक स्थितीमध्ये सुद्धा ह्या गोष्टी दिसायला लागल्या. गणपतीच्या निमित्ताने असू दे का किंवा आणखीन कोणत्या निमित्ताने असू दे, उद्धव ठाक सॉरी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची भेटीगाठी व्हायला लागल्या. मित्रांनो ही सुरुवात आहे, ही सुरुवात झाली होती. फक्त आता कसं काय साथ एकमेकाला द्यायची, कसं काय एकमेकांना बरोबर घ्यायचं, ह्यालाच फक्त एक वेळ द्यायचा होता. तो वेळ, ती वेळ आता आली होती, म्हणून ते कुठे गेले? दिल्लीला पोचले. ह्यापूर्वी काय झालं, अडीच वर्षानंतर उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा दाखवली गेली. त्यानंतर एक वर्षानंतर शरद पवारांना त्यांची जागा दाखवली गेली. म्हणजे पहिली रणनीती काय होती, तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना त्यांची जागा दाखवणं. त्यांची जागा दाखवून दिल्यानंतर हा तिसरा वार आहे, ही तिसरी रणनीती आहे. मित्रांनो लक्षात आलं का? राज ठाकरे यांना सोबत घेणं, राज ठाकरे यांना सोबत घेणं ही तिसरी रणनीती आहे. पहिली रण रणनीती काय होती, तर उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा दाखवणं. दुसरी रणनीती काय होती, तर शरद पवार यांना त्यांची जागा दाखवणं.
आणि आता तिसरी रणनीती काय आहे तर राज ठाकरे यांना सोबत घेणं, कारण ते शिवसैनिक आहेत मित्रांनो, आजही ते शिवसैनिक आहेत. आणि जे अजूनही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आहेत शिवसैनिक, ते शिवसैनिकसुद्धा राज ठाकरेंच्या सोबत येऊ शकतील. जे दुःखी कष्टी आहेत, राज ठाकरेंना शिवसेनेने शिवसेनेमध्ये जागा मिळाली नाही म्हणून तेही आणखीन कणखरतेने राज ठाकरेच्या मागे उभे राहतील. मित्रांनो लक्षात आलं का? जे देवेंद्र फडणवीस राग करतायत, पण उद्धव ठाकरेंबद्दल त्यांना कुठेही प्रेम नाही आहे, पण दुसरा पर्याय नाही आहे म्हणून ते दे उद्धव ठाकरे बरोबर आहेत. असे सुद्धा जे कार्यकर्ते असतील, असे सुद्धा नागरिक असतील, ते सुद्धा राज ठाकरे बरोबर येतील, कारण त्यांची विचारधारासुद्धा काय आहे, शिवसेनेची आहे. मित्रांनो लक्षात आलं का? काय घडू शकते ते मी सांगतो तुम्हाला. आणि याची सुरुवात कुठे झाली, कधी झाली? ही हळद हो गोरी नव्हे याची सुरुवात हळूहळू झाली होती. मित्रांनो लक्षात आलं का? आता काय घडू शकते? आता ते जाहीर झालं नाही आहे, जाहीर केलं नाही आहे. दोघांची भेट, अमित शहा आणि राज ठाकरेंची भेट झालेली आहे, पण ते अजून जाहीर नाही झालं आहे, कारण अजून नक्की काय निर्णय घ्यायचा आहे हा ठरलेला नाही आहे. हे ठरवायचं आहे कोणी? तर राज ठाकरे यांनी. आता राज ठाकरे शिवसेनेच्या मार्फत येतील, म्हणजे शिवसेनेमध्ये विलीन होतील किंवा शिवसेनेच्या त्या चिन्हावरती लढतील किंवा ते आपल्या चिन्हावरती आणि आपल्याच पक्षाच्या संघटनेच्या मार्फत लढतील, हे फक्त ठरायचं बाकी आहे. काही घडू शकते. हे तीन पर्याय त्यांच्यासमोर आहेत. मित्रांनो, जर आताचे एकनाथ शिंदेसोबत जी शिवसेना आहे, मूळ शिवसेना आणि ती विचारधारा आहे, त्याच्यात जर उद्धव राज ठाकरे जर सामील झालेत तर त्याला एक ठाकरेंचं नाव मिळेल, राज ठाकरे. एक गोष्ट घडू शकते त्याच्यात, हे काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी, काही वर्षासाठी त्यांना अध्यक्ष बनवलं जाईल, अध्यक्ष बनवलं जाईल, त्यांच्या हातात तो पक्ष सोपवला जाईल, शिवसेना, तुम्ही अध्यक्ष. त्यानंतर दर पाच वर्षानंतर अंतर्गत निवडणुका होऊन एक वेगळा अध्यक्ष निवडता येईल. म्हणजे त्याच्यात लोकशाही आणण्याचा प्रयत्न केला जाईल. कशामध्ये? शिवसेनेमध्ये. हा एक प्रयोग होऊ शकतो.
राज ठाकरेला अध्यक्षपद देऊन मनसेला शिवसेनेमध्ये, मूळ शिवसेनेमध्ये विलीन करता येईल आणि त्या शिवसेनेची ताकद वाढवता येईल. मित्रांनो, लक्षात आलं का? किंवा जो शिवसेनेचा चिन्ह आहे धनुष्यबाण चिन्ह, त्या चिन्हावरती ते लढतील आणि निवडणूक झाल्यानंतर परत कदाचित ते शिवसेनेमध्ये दाखल होतील. म्हणजे निवडणुकीमध्ये ते शिवसेनेच्या त्या धनुष्यबाण ह्या चिन्हावर लढतील आणि निवडणुकीनंतर ते वेळ काळ परिस्थिती बघून त्या संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये सामील होतील. किंवा तिसरा ऑप्शन काय आहे, तर जी मूळ संघटना आहे त्यांची आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्या संघटनेमध्येच ते राहतील. त्यांचं जे चिन्ह आहे त्या चिन्हाच्या मार्फत ते लढतील, असंही होऊ शकते. किंवा आणखीन तिसरी चौथीसुद्धा रणनीती असू शकते, आणखीन काय वेगळं घडू शकते. पण माझ्या मतानुसार ह्या तीन रणनीती असू शकतात. एकतर सेनेमध्ये सामील व्हा किंवा त्या चिन्हा घेऊन लढा किंवा मनसे म्हणून लढा. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्याची सुरुवात खूप अगोदर झाली होती, त्याचे परिणाम आज आपल्याला दिसायला लागले आहेत. त्याचे परिणाम आज दिसायला लागले आहेत. आणि शंभर टक्के मित्रांनो राज ठाकरे युतीमध्ये सामील होणार आहेत, कारण ती गरज आहे. राज ठाकरेला पण गरज आहे आणि भाजपाला सुद्धा गरज आहे, कारण त्यांना चारशेच्या पार घेऊन जायचं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? जरी एकनाथ शिंदे, अजितदादा पवार जरी त्यांच्यासोबत असली तरीसुद्धा पूर्ण ताकद जर लावायची असेल तर राज ठाकरे त्यांच्यासोबत हवेत. म्हणजे उरलेली सुरलेली कसर ते काढून टाकतील. ते एक चांगले प्रवक्ते आहेत, ते चांगले प्रचारक आहेत, ते चांगले वक्तेसुद्धा आहेत. त्याचाही फायदा भाजपाला होईल, त्याचाही फायदा भाजपाला होईल चारशे पार करण्यासाठी. आणि शिव राज ठाकरेचा एक नेता केंद्रामध्ये जाऊन बसू शकतो, हा राज ठाकरेचा फायदा आहे. आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये, महापालिका निवडणुकीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीची साथ मिळू शकते. आणि जे काय डबघाईला गेलं आहे, जे काय मनोबल घसरलं आहे, कोणाचं मनोबल घसरलं आहे तर मनसे मनसैनिकांचं जे मनोबल घसरलेलं आहे त्याला उमेद मिळू शकते, त्यांना एक ऊर्जा मिळू शकते. मित्रांनो, लक्षात आलं का? आता हा निर्णय राज ठाकरेच्या हातात आहे. आता ह्यांची खलबतं चालूच असतील, हे जी खलबतं आहेत ना चालू असतील, काय निर्णय घ्यायचा त्याची, ते अगदी देवेंद्र फडणवीसशी चर्चा करत असतील, एकनाथ शिंदेंबरोबर सुद्धा चर्चा करत असतील, अजितदादा पवारांबरोबर सुद्धा चर्चा करत असतील, जे आता त्या महायुतीत आहेत नेते मंडळी त्यांच्या सर्वांबरोबर ते चर्चा करत असतील.
आपल्या संघटनेमधील नेत्यांबरोबर सुद्धा ते चर्चा करत असतील, आपल्या कार्यकर्त्यांबरोबर ते सुद्धा चर्चा करत असतील, ते समजून घेत असतील आपल्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, त्यांची इच्छा काय आहे, हे ते समजून घेत असतील. त्यासाठी ते वेळ देत आहेत, त्यासाठी ते वेळ घेत आहेत. एक एक उमेदवार न लढवायचा, दोन उमेदवार लढवायचे की तीन उमेदवार लढवायचे, ही गोष्ट महत्त्वाची नाही त्यांच्यासाठी. त्यांच्यासाठी महत्त्वाचं काय आहे, जे काय आपण लढू ते जिंकण्यासाठीच लढू, जे काय लढू ते जिंकण्यासाठीच, भले एक उमेदवार असो की दहा असो, जे लढतील ते जिंकून आलेच पाहिजे, ह्या उद्देशाने ते उतर उतरतील, तरच त्यांचं भविष्य, राजकीय भविष्य उज्ज्वल असेल. हे ते समजून आहेत, उमजून आहेत. कोण? राज ठाकरे. मित्रांनो, लक्षात आलं का? राज ठाकरे हे परिपक्व राजकारणी झालेले आहेत. त्यांना नरेंद्र मोदीजींचं राजकारण कळलं आहे, त्यांना अमित शहाचं राजकारण कळलं आहे, त्यांना देवेंद्र फडणवीसचं राजकारण कळलं आहे आणि आता विनोद तावड्यांचं सुद्धा राजकारण कळलं. जे बिहारमध्ये विनोद तावड्यांनी संयम ठेवून, पेशन्स ठेवून जे काय केलं बिहारमध्ये तेही त्यांनी बघितलं आहे. म्हणजे हे जे राजकारण होते सकारात्मक राजकारण, ज्याचा उल्लेख संसदेमध्ये नरेंद्र मोदीजींनी केलं की सकारात्मक राजकारण करूया, या सर्वांनी सकारात्मक सकारात्मक राजकारण करूया, पॉझिटिव्ह राजकारण करूया. तुम्ही विरोध करा, विरोधाला विरोध करू नका, आम्हाला दिशा दाखवा दाखवा आम्हाला दिशा दाखवा, आम्ही चुकत असेल तर तुम्ही अंकुश ठेवा, पण सकारात्मक राजकारण करा, विरोधाला विरोध करू नका. हे सांगण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी संसदेत केलेला आहे. आणि हीच नेमकी गोष्ट राज ठाकरे यांनी आप आपल्या त्या मेळाव्यामध्ये, नाशिकच्या मेळाव्यामध्ये आपल्या नेत्या नेत्या मंडळींना, आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना केलेली आहे की पेशन्स ठेवा, संयम ठेवा, सबर ठेवा, श्रद्धा आणि सबर, विश्वास ठेवा स्वतःवरती की आपण जिंकू, आपण लढू आणि आपण ते मिळवू, प्राप्त करू. मित्रांनो, लक्षात आलं असेल. वास्तवावरती बोलू काही या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.